पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. AC rooms, AC conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. मिरजेत सलून दुकानात गोळीबार, जुन्या वादातून दोन गटात गोळीबार, तुंबळ हाणामारी, सलूनची तोडफोड. जुन्या वादातून मिरजेतील मंगळवार पेठेत चर्चजवळ गोळीबार करण्यात आल्याची घटना बुधवारी दुपारी घडली. यावेळी दोन गटात जोरदार हाणामारी झाली. यातून संशयितांनी सलूनची तोडफोड केली. या घटनेची माहिती मिळताच मिरज शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तत्पूर्वी संशयितांनी पलायन केलं होतं. पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, एलसीबीचे निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक किरण रासकर यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाबाबत सूचना दिल्या. याबाबत माहिती अशी की मंगळवार पेठेतील चर्चजवळ वैभव यादव याचे सलून दुकान आहे. या दुकानासमोर दोन गट एकमेकाशी भिडले. दोन्ही गटात जोरदार हाणामारी झाली. यातून सलूनचीही तोडफोड करण्यात आली. एकाने रस्त्यावर पिस्तूलमधून गोळी झाडली. गोळीच्या आवाजाने नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली. गोळीबार झाल्याचे समजताच मिरज शहर पोलिसांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी काडतूस जप्त केला आहे. दोन्ही गटात 8 दिवसापासून धुसफूस सुरू होती. यात जुन्या वादातून गोळीबाराची घटना घडल्याची चर्चा होती. मिरज शहर पोलिसांनी चौकशीसाठी दोघांना ताब्यात घेतलं आहे.